नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सोयाबीनची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी खायला एकदम भन्नाट अशी लागते, चवीला एकदम चविष्ट लागते आणि नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं म्हणजे पाव चमचा मीठ घालून घ्यायचे आहे आणि या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे सोया चंक्स घालून घ्यायचे आहेत. याला व्यवस्थित आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण पाच मिनिटासाठी आपल्याला याला छान असं झाकून ठेवायचं आहे. असं केल्यामुळे हे सोया चंक्स छान असे स्वच्छ होतात आणि फुलूनसुद्धा येतात. आता सोया चंक्स आपले छान भिजत आहेत तोपर्यंत आपण इकडे मसाला वाटून घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक घेतलेला आहे, सोबतच कढीपत्ता आणि कोथिंबीरही घेतलेली आहे. कांदा टोमॅटो कट करून घेईपर्यंत तुम्ही इथे पाहू शकता आपले सोया चंक्स छान असे भिजले आहेत आणि एकदम छान फुललेसुद्धा आहेत. अशा पद्धतीने आपल्याला याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. यामधील सर्व पाणी आपल्याला पिळून काढून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला सेपरेट बाजूला काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता सर्व सोया चंक्स मी छान असे साफ करून घेतलेले आहेत. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. तर इथे काय केलं की कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कांदा, लसूण, टोमॅटो, अद्रक आणि सोबतच इथे मी थोडंसं खोबरं पण घेतलेलं आहे. याला आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तेलामध्ये सर्व भाजल्यामुळे हे सर्व जिन्नस छान भाजले जातात. कांदा, टोमॅटो याचा कच्चा वास निघून जातो आणि खोबरंसुद्धा आपलं छान असं भाजतं. हे सर्व जिन्नस आपल्याला थोडा वेळ थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतरच मग आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे वाटून घेण्यासाठी मी मिक्सरचा जार घेतला आणि त्याच्यामध्ये हे सर्व जिन्नस मी घालून घेत आहे. याला आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. एकदम फाईन अशी याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने याला वाटून घेतलेलं आहे. नंतर परत कढईमध्ये मी दोन पळी तेल घालून घेतलं. त्याच्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये मी एक चक्रीफूल, दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता घालून घेतलेला आहे आणि याला थोडंसं तेलामध्ये परतून घेत आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत आणि जिरे आपले छान फुलले की वाटून घेतलेला मसाला आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा मसाला साधारण आपल्याला पाच ते सात मिनिटं छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. याच्यासोबतच आपल्याला बाकीचे काही मसालेसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे मी चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा मीठ घातलं, नंतर पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे, एक चमचाभर काळा मसाला घालून घेतला आणि अर्धा चमचा इथे लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे आणि याला परत आपल्याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिटं आपल्याला ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला छान शिजला की भाजी आपली दिसायला एकदम मस्त अशी दिसते आणि त्याला चवसुद्धा छान अशी येते.
नंतर याच्यामध्ये मी कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घेतली आणि परत याला व्यवस्थित छान असं शिजवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता गरम पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला गरम घालणे खूप गरजेचे आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला तर्री एकदम छान अशी येते आणि रंगसुद्धा छान येतो. आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये सोया चंक्स म्हणजे सोयाबीन घालून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला झाकण ठेवून ही भाजी साधारण पाच मिनिटे छान अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने इथे मी सोयाबीन याच्यामध्ये घालून घेत आहे आणि याला व्यवस्थित छान मिक्स करून घेत आहे. तर मंडळी एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि तरीसुद्धा खायला एकदम भन्नाट अशी भाजी लागते. अगदी नॉनव्हेजच्या भाजीलासुद्धा मागे टाकणारी आजची ही आपली सोयाबीनची भाजी आहे. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा ही भाजी बनवून पहा आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि लाईक केल्यानंतर हाईप नावाचं ऑप्शन येतं त्यावरती सुद्धा क्लिक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.